अहो आठ दिवस झाले कोणीच ऊस खाली करून घेत नाही.
हां,
मागून आलेल्या गाड्या खाली करून घेतल्या.
हिंगणीचे का?
हा
बाकीच्यांचा घेतला, त्याचं काय करायचं? घ्यायचा का नाही? नाही, एम डी सर नाही म्हणले. आता काय करायचं? आता एक काम करू, ते कारखाना ना टाकू पाडून, इथे बांधू पार्टी ऑफिस. हा, काय हे परवडत नाही.
शेठ परवडत नाही तर दोन हजार नाही घ्या.
हा,
बरं सतराशे नाही घ्या, पण घ्या.
आता हलका समजला काय तुम्हाला?
नाही तसं नाही.
मग कसं? हा, नाही घेतला मग? हा, काय
हो नका एवढं गरीबाला तळता यायला हो.
ए असेच ताताळले होते अण्णा. अरे तुम्ही लोकांनी अण्णाला मतदान केलं असतं ना, अण्णा आज कॅबिनेट मंत्री असते. अरे लाल दिव्याची गाडी असती पुढं, मागं फौज फाटा असता. तोंडाची आलं घास रे तुम्ही. अरे दीड दमडीचा तुझा ऊस गेला नाही तर फार मरायला झालाय. माझं किती कोटीचं नुकसान झालं माहितीये का तुला? हा,
शेठ इथून पुढे माझा अख्खा घरदार मरेस तर तुम्हालाच मतदान करण.
अच्छा,
मेलेल्या आईची शपथ घेऊन सांगतो, चूक झाली, शेण खाल्ला म्या, माफ करा. अहो तेवढा ऊस पत्रात घ्या.
जोड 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 जोरात.
हा हा.
कळलं ना तर, तर काय असती? तू मेला ना तरी खाली येऊन मलाच मतदान करावं लागन. बघतो कसं नाही करत ते. काय ती कारखाना वाढवायचं म्हणते ती बघा.